ना किसी अपमान का भय, न मृत्यु का, न डर किसी भी काल का. गले में रुद्राक्ष की माला, ये भक्त है mahakal का. <laughs>
नमस्कार मंडळी, मी dineshparab पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आता omkareshwarमध्ये आहोत आणि आता इथून निघालो आहोत. आपलं दर्शन खूपच चांगलं झालं. तर आता इथून आपण ujjainला चाललोय. तर आता बघूया, आता दुपारचे ॲक्च्युली खूप लेट झाला आम्हाला, तर आता 1 वाजला आहे. तर ujjainला पोचायला जवळजवळ 4-4.5 तास लागतात. तर बघूया नंतर जर झालं तर आज संध्याकाळीच आम्ही mahakalचं दर्शन घेऊ. ujjainला गेल्यावर आपण भेटू. नमस्कार मित्रांनो, dineshparab पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आपल्याला लेट झाला आहे ujjainला पोचायला. तर आता आपण एंटर करतो आहोत ujjain आणि वाजले आहेत 6:47. तर बघूया आता आपण अजून गेटकडे आलो नाही आहे. मेन तो जो गेट असतो ना, तो आपण जस्ट ujjain एंटर केलं आहे आणि आपण इथे आधी बघूया. आता लेट झाला आहे कारण माझं जे दर्शनाचा जो टायमिंग होता तो 5 to 6 होता, जे ऑनलाईन बुकिंग केलं होतं ते. आता बघूया आपल्याला एंट्री देत आहेत की नाही, कारण आपला टायमिंग निघून गेला आहे. तर आपण जस्ट आधी आपण इथे Airbnb book केलेलं आहे, तिथे आधी जाऊ. तर आधी आपण Airbnbवर जाणार आहोत आणि तिथलं तुम्हाला दाखवतो ते कसं आहे ते. तर आपण तिथे गेल्यावर आपण भेटू. हा गेट आलेला आहे आपला ujjainमध्ये ऑलरेडी आपण एंटर केलेलं आणि आता हा mahakalचा गेट आहे मेन. हा आहे Airbnbचा आपला रूम, लिव्हिंग रूम, पहिला बेडरूम, समोर वॉर्डरोब आहे. हा आहे बाथरूम. पुन्हा लिव्हिंग रूम मधून हा आहे दुसरा बेडरूम. आणि हा आहे किचन. यामध्ये इंडक्शन आणि चहा कॉफी बनवण्यासाठी साहित्य. आणि एक फ्रीज. आपण फ्रेश होऊन महाकालच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हे mahakal कॉरिडॉरमधील नीलकंठ वन आहे. समोर दिसतो आहे तो महाकालचा भक्त निवास.
om namo shivay, om namo shivay.
पुढे गेल्यावर समोर शीघ्र दर्शनाची एंट्री, त्याच्या उजव्या बाजूला चप्पल ठेवण्याची व्यवस्था. mahakal मंदिर हे madhapradesh आतील ujjain शहरात स्थित असून ते भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. हे मंदिर भगवान शिवाच्या महाकालेच्या या रूपाला समर्पित आहे. हे स्वयंभू ज्योतिर्लिंग मानले जाते. याची विशेष बाब म्हणजे ते दक्षिणमुखी आहे. शिवलिंग दक्षिणेकडे तोंड करून असलेले हे एकमेव ज्योतिर्लिंग मानले जाते. भगवान शिव येथे काळाचे स्वामी म्हणून पूजले जातात. mahakal मंदिराची सर्वात प्रसिद्ध पूजा म्हणजे भस्म आरती. ही आरती पहाटे लवकर होते.
आणि त्यामध्ये भगवान शिवाला पवित्र भस्म अर्पण केले जाते. मंदिर परिसरात इतरही लहान मोठी देवालये आहेत, जसे की गणेश, पार्वती, कार्तिकेय वगैरे. ujjain हे सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रसिद्ध आहे, जो दर 12 वर्षांनी आयोजित केला जातो. महाकालेश्वर मंदिर हे केवळ एक तीर्थक्षेत्र नसून श्रद्धा, इतिहास आणि अध्यात्म याचे अद्वितीय संगम आहे. हा व्लॉग मी mahakal ला नमन करून येथेच थांबवतो. आपल्याकडे उद्याचा दिवस सुद्धा आहे, तर आपण त्यामध्ये काळभैरव मंदिर आणि इतर मंदिरे तसेच mahakal देवळाच्या बाजूला बनवलेला mahakal कॉरिडॉर तसेच शिप्रा नदीवरील संध्याकाळची आरती पाहणार आहोत. तर नक्की भेटूया या सिरीजच्या पुढील भागात. धन्यवाद. jai mahakal.